Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनेत मोठी वाढ झाली आहे. चोरी, खून, दरोडा तसेच नागरिकांच्या मनात दहशत करण्यासाठी भर रस्त्यात गुंडांच्या टोळ्या धुमाकूळ घालत आहेत. या टोळक्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस ही मोहिमा राबवत आहेत. अशातच सातपूर पोलिसांनी धुमाकूळ घालणाऱ्या भाईंचा चांगलाच बंदोबस्त केलाय. जुन्या भांडणाची कुरापत काढून दहशत निर्माण करणाऱ्या भाईंना पोलिसांनी अटक केली आहे. इतकंच नाही तर या गुंडांनी घातलेली दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी त्यांची अशोकनगर परिसरातील राधाकृष्ण नगरपासून श्रमिक नगर इथं धिंड काढली. जुन्या भांडणाची कुरापत काढून संगनमत करून दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडे अकरा वाजल्याला संजीवनी अपार्टमेंट राधाकृष्ण नगर भामरे क्लासेस जवळ अशोकनगर इथं घरावर दगडफेक करून शिवीगाळ करून लोकांना धमकवत दहशत केली. याच अनुषंगानं सातपूर पोलिसांनी आरोपीचा माग काढून दोन आरोपींना अटक केली व गुन्ह्याच्या तपासाकामी आरोपींना घटनास्थळी नेले. आरोपीची धिंड काढल्याने नागरिकांना दिलासा मिळाला. याप्रसंगी स्थानिक नागरिकांनी सातपूर पोलिसांचे आभार मानत आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी P S I Rahul Nalkande, D B पथक अनिल आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, योगेश गायकवाड, भूषण शेजवळ आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
या नगरातला दहशतवाद संपला पाहिजे. चुकीचं करणाऱ्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. आज यांच्यावर प्रसंग आहे, उद्या कुठल्याही सामान्य नागरिकाला त्रास दिला जाईल. ही गुंडगिरी संपवली पाहिजे. गुंडगिरी आपल्या नगरात असता कामा नये.
मात्र
त्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. त्यांनी तात्काळ हालचाल केली, त्याच्याबद्दल पण त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं आहे. मात्र असंच त्यांनी सतर्क राहून यापुढे ही कारवाई करावी आणि योग्य शासन द्यावं, एवढंच बोलते.
जरा जरा खिडकीच्या काचा फोडले त्यांनी आमच्या.
ती दहशतच कमी होण्यासाठी या ठिकाणी पोलिसांनी आज त्यांचे
पण मग तुम्ही असं केलं, त्यांची धिंड काढली, त्यांनी परत नको आम्हाला मारला. रात्री चाकू घेऊन आले होते, माहिती का आमच्यावर?
किती जण होते काल?
रात्री तिघ जण होते, घरावर दगड फेकले त्यांनी आणि असे कोयते बिते असे मारायचे घेतो, कोयते त्यांच्याकडे, कोयतेच घेऊन आले होते ते आमच्या.
ते पण सुरुवातीला जेव्हा आले सात वाजेला तेव्हा सहा जण होते.
रिक्षा घेऊन घेऊन काल चार वाजता रिक्षात भरून आले होते, पण आम्हाला अशी शंकाच नाही का आमच्यावर हल्ला करणार ते, असं वाटलंच नाही हल्ला करणार आहे असं.
हल्ला झाला त्या मुलांनी केला त्या आणि त्याच्यावर पोलिसांनी जे म्हणजे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी पोलिसांचे आभारी आहे. आणि खरंच खरोखरच चोवीस तासाच्या आत त्यांनी कारवाई केली आणि कळून आले की आपले शासन खरंच म्हणजे की लोक जनहितार्थ खरंच चांगले आहेत.
काल तुम्ही ज्या भीतीखाली, अ, दहशतीखाली तुम्ही अ, होत्या, आज तुम्हाला असं मोकळं वाटतंय का?
हो, आज खरंच मोकळं वाटतंय, कारण खरंच पोलिसांनी म्हणजे चोवीस तासाच्या आत कारवाई केली. रात्री आमच्या घरी आले, आम्हाला सहकार्य केलं. रात्री म्हणजे घराच्या आजूबाजूला त्यांनी पहारा दिला. ते अर्ध ते एक तासाच्या आत म्हणजे घराभोवती चक्करही मारत होते की ते आरोपी परत येतात की काय. पण मग म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ह्या अशा कार्टनला नाही का म्हणजे सोडलंच नाही पाहिजे, पण त्यांनी खरोखर करून दाखवलं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.